त्या गडाचे नाव मोहनगड ठेवा असंही लिहिले ते. गडाचे नाव मोहनगड ठेवून गड जागता करून ठेवा, पत्रच आहे मला. बाजी प्रभू हा त्यांना आधीपासून माहिती होता, कारण तो कारभारच बघत होता त्यात. तिथे जे बांदल देशमुख जे होते त्या बांदलांचा जो देशमुख होता आत्ताचा रायाजी देशमुख, तो वयानं लहान होता, नेणता म्हटलंय त्याला, आणि सगळा कारभार हा बाजीप्रभू बघत होता. तो त्यांचा देशकुलकर्णी किंवा देशपांडे होता ते. त्यामुळे बाजीप्रभूवर शिवाजी महाराजांची चांगली मर्जी होती, तो त्यांना आधीपासून माहिती होता. आणि त्या मोहनगडाच्या संबंधात शिवाजी महाराजांनी हे लिहिलेलं त्याचं पत्र आहे. शिवाजी महाराजांच्या दोन याद्या मिळाल्या, आमच्या बावडा दप्तरमध्ये मिळाल्या. आमच्या म्हणजे मी आमच्या म्हणतो कारण माझ्या मावशीच बावडेकरांच्याकडे दिले रामचंद्र पंतांच्या वंशात म्हणून, त्यामुळे बावडा दप्तर मी केव्हाच पाहिलेलं होतं. अनेक कागदपत्र मला कोल्हापूरला उपलब्ध झाले होते त्यावेळेला. त्याच्यात दोन याद्या आहेत, 71 सालच्या याद्या आहेत. त्या याद्या अशा आहेत की शिवाजी राजांनी जाबिता तह इमारती कारणे असं म्हटलेलं आहे. ते तह म्हणजे यादी एक करून दिलेली आहे, त्याच्यात काही किल्ल्यांची यादी आहे आणि प्रत्येक किल्ल्यावर किती खर्च करायचा याचं बजेट शिवाजी महाराजांनी मांडलेला कागद येतो. बघा, बजेट बिजेट सगळं आहे. आणि असं नाही कुठं दिसत की 3000 कोटी रुपये आत्ता झालेत आणि होईस्तोवर 10,000 कोटी वगैरे असलं नाही आहे तिथं काही. त्याच्यात जे काय आहे ते मुकाट्याने करायचं तेवढ्या ह्याच्यात, नाही तर मी चोपून काढेन तुम्हाला, तिथनंच कडेलोट करून टाकेन नाही तर तुम्ही. पण तिथं जे आहे त्याच्यात याद्या आहेत, या किल्ल्याला 10,000, या किल्ल्याला 15,000 होन, केवळ एका रायगडासाठी 50,000 होन शिवाजी महाराजांनी सँक्शन करून ठेवले. कशासाठी केलेत त्याच्यात लिहिले पुढं कशासाठी आहेत ते. गची, कौले, तली असं म्हटलंय. गच्ची म्हणजे व्हरांडे विरांडे वगैरे असतात, त्याच्यावरती ते लीक व्हायला लागतात, पडायला लागतात, ते रिएन्फोर्स करायचे, हा एक भाग. कौले असतात ती शाकारावी लागतात, पावसाळ्यात ज्या वेळेला सगळीकडे शाकारणी करावी लागते सगळ्या घेणे तर गळायला लागतं सगळं. आणि तली, तली म्हणजे रायगडला मी सांगितलं आहे, रायगडची पिण्याच्या पाण्याची कपॅसिटी म्हणजे एकूण तलावांची कपॅसिटी 12 कोटी लिटर आहे. तर तोफांचे आवाज झाले, भूकंप झाला, अमुक झालं, तमुक झालं, म्हणून खाली तळी सच्छिद्र होतात आणि पाणी लीक व्हायला लागतं, सीप व्हायला लागतं, तिथे शिसा आणून ओतावं लागतं सगळं. त्या शिसांच्यासाठी म्हणून खर्च येतो सगळा केलेला, की ती परत त्या टाकी साफ करायची, सगळी साफसफाई वेळेत करायची, वर्षातनं एकदा व्हायची ती तिथं. मी आत्ता डोंबिवलीत येत असताना दोन्ही बाजूला प्लास्टिकच्या पिशव्यांचा ढीग आणि ते पेटवलेला नुसता कचराच पाहिला पाहिला नाही. म्हणजे डोंबिवलीत शिरत असताना लोकांचं मत काय व्हावं तर हे असं रायगडला नाही आहे तसं. रायगडला सगळ्या किल्ल्यांच्यासाठी शिवाजी महाराजांनी फंड्स ॲलोकेट केलेले आहेत. हे एक पत्र मिळालं, किती महत्त्वाचा कागद आहे. आणि हे दोन्ही कागद स्वतः रामचंद्रपंत अमात्याच्या हातचे कागद आहेत, त्याचे ठसे उपलब्ध आहेत. ते दोन्ही पत्र मुंबईत आहेत, एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये आहेत, आर्काइव्जमध्ये त्याच्यात. ते मला त्यांनी त्याच्यात झेरॉक्स वगैरे सगळ्या दिलेल्या आहेत. दुसरं जे पत्र आहे त्याच्यात ते 71 सालचं पत्र आहे. 71 सालचं पत्र म्हणजे मुघलांची खोडी काढायची आता ठरलेलं होतं. 4 वर्ष आपण गप्प बसलो तिकडून आल्याच्यानंतर, आग्र्याहून आल्याच्यानंतर. आता मुघलांची खोडी काढायची, परत किल्ले घ्यायला सुरुवात करायची, मग पळापळ होईल, मुघल येतील, धावून येतील, मग पैशासाठी अडून बसाल, इकडं कुठं सारखे रायगड राजगडकडे पळत येणार. म्हणून ठिकठिकाणी शिवाजी राजांनी रिझर्व्ह फंड्स क्रिएट करून ठेवले.
पहिलं जे पत्र होतं ते टोटल 1,75,000 होनांचं बजेट होतं आणि हे रिझर्व्ह फंड्स क्रिएट केलेलं शिवाजी महाराजांचं पत्र जे आहे तर त्याच्यात 1,25,000 होन, एक होन म्हणजे त्यावेळी 3.5 रुपये असं समजा. पण एवढे रिझर्व्ह फंड ठिकठिकाणी दाभोळपासनं सगळीकडं, पुण्यापासनं कल्याण, कल्याण आहे नाव त्याच्यात, कल्याणाचं नाव आहे त्याच्यात, भिवडी आहे, भिवडी, भिवडी म्हणजे भिवंडी आहे त्याच्यातली, कल्याण भिवडी हे सगळी नावं त्याच्यात आहेत की काय काय तिथं कुठं कुठं फंड्स क्रिएट करून ठेवलेले आहेत. तिथं मुघल येतील, मग तुम्ही आयत्याला धावाधाव करू नका, तिथं जो माणूस असेल तिथं आहे सह्या करायच्या, पैसे घ्यायचे त्याच्याकडनं, मग ते व्यवस्थित वापरायचे, त्याचा हिशोब द्यायचा नंतर, नाही तर ते घेऊन गेलो व्हाल तुम्ही परत. तसं नाही, त्या सगळ्याचा हिशोब सरकारात दिला पाहिजे सगळ्या ह्याच्यात. तुम्ही बघा एखादा राजा त्याची प्रतिमा काय असते आणि कशी असते. ती प्रतिमा निर्माण करण्याच्यासाठी आता आम्हाला पत्र अतिशय अत्यल्प मिळाली खरं म्हणजे, पण जर का ती पत्र पूर्ण मिळाली असते तर काय झालं असतं? आज आपण शिवाजी राजांचा इतिहास किती सुंदर रीतीनं सांगितला असता. We would have taken, we have failed miserably to take Shivaji into international arena. या जुलियस सीझरपासून त्यांचं कौतुक होते, कंपॅरिझन होते, पण दुर्दैवानं शिवाजी महाराजांचं नाव काही तिकडे घेतलं जात नाही. फ्रेडरिकचं घेतात, टिमरलेनचं घेतात, चंगीज खानचं लोक घेतात तिथे, गुस्ताफस अडल्फसचं घेतात, सर्टोरियस आहे, हनिबॉल आहे, चार्लमेन आहे त्याच्यात, चार्लमेन, आणि पण शिवाजी महाराज नाहीत. काय कमी चॅलेंजेस होती का? यांच्यापेक्षा मोठी चॅलेंजेस होती. त्या प्रत्येकाला सोल्युशन काढलं आहे त्यांनी सगळ्या. हे फंड्स क्रिएट केले, 50-60 पत्र फक्त त्यांचं हे दाखवलं, बाकी वतनाची पत्र आपण सोडून देऊ सगळ्यात. पण ही जी पत्र आहेत ती पत्र, एक तर पत्र इंग्लंडच्या बादशाला लिहिले शिवाजी महाराज, गमतीदार आहे पत्र जे आहे ते मी अगदी ओरिजिनल पाहिलं, ओरिजिनल मिळेल की नाही मला माहिती नाही, पण मी जे वाचलं माझ्याकडे त्याचा मराठी तर्जुमा सगळा आहे. पण इंग्रज हे शिवाजी महाराजांच्याकडं व्यापाराच्यासाठी परवानगी मागत होते वेगवेगळ्या पोर्ट्सच्या इथं. शिवाजीराजांच्यासाठी त्यांनी 4 कलमं लिहून पाठवलेली होती. कलमं तहाची कलमं असतात ना तशी 4 होती. मग शिवाजी महाराजांनी ते इंग्लंडच्या बादशाला पत्र लिहिलं की तुमचं ते पत्र इथं आलेलं आहे, त्यातली 2 कलमं आम्ही मान्य करतो, 2 मान्य करत नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला मी समजावून आत्ताच सांगतोय की तुम्ही मोडायचं नाही, इमान तुम्ही राखता तसं आम्ही राखतो ना तसं तुम्ही राखायला पाहिजे. तुमचा माल गलबतावरनं खुशकीच्या मार्गावर आणायचा नाही, सैनिक आणि बाकीचे लोक खुशकीला आणायचे नाही, समुद्रात काय करायचं ते करा. तुम्ही खुशकीला आणलं की मी लुटणार, आणि मग तुम्ही तहाची कलमं मोडली म्हणून मी सगळंच लुटणार, जहाजं देखील पकडणार सगळ्या ह्याच्यात. अशा पद्धतीचं शिवाजी महाराजांनी इंग्लंडच्या बादशाला लिहिलेलं एक पत्र मिळालेलं आहे. त्याच्यात ते पुढं असं म्हणतायत की पोर्चुगीज गोरंदोरनी, गोरंदोर म्हणजे गव्हर्नरनी, त्यांनी ज्या वेळेला असंच आमच्याशी बेईमानी केली तेव्हा त्याचा बंदोबस्त काय मी केला ते एकदा विचारा त्या पोर्तुगीज लोकांना तिथं. हे शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे त्या पत्रात. पोर्चुगीज लोकांचा बंदोबस्त मी कसा केलेला आहे हे त्यांनाच विचारा, गोरंदोरला म्हणजे गव्हर्नरला. विजरई म्हणजे व्हाईसरॉय आणि गोरंदोर म्हणजे गव्हर्नर. आपल्याकडं हे नावंसुद्धा अशी काही लोक चमत्कारिक आहेत, कारण सरळ हाक मारायची नाही, मी सांगितलंच पहिल्या दिवशी, सरळ हाक कधी मारायची नाही. कॅप्टन स्टुअर्ट होता बघा नंतर, त्याला इष्टूर फाकडा म्हणायचे.
हे अशीच सगळी नावं त्यांच्यात. एक बाई होती पुण्यात, जेन हॉल नावाची बाई होती, ती बायकांची पलटण निर्माण करत होती, पेशवाईतली घटना आहे. पण ती चांगली बहुतेक ॲमेझॉन असावी, चांगली मोठे. तिला आपले लोक जमाल खान असं म्हणायचे, त्या बाईला म्हणायची जमाल खान. तसं इकडं हा जो गोरंदोर आहे या त्यांना आणि विजरी यांना पण त्या बादशाला लिहिलेल्या पत्रात शिवाजी महाराज दम देत आहेत सगळ्या. तर तो कॉरस्पॉन्डन्स किती झाला, काय झाला, त्याच्या पुढं पुढं नंतर काय झालं, एकच पत्र मिळालं होतं की अलीकडचं पल्लाडचं काही मिळत नाही, दुर्दैव आहे आपलं, पण हे पत्र मिळत नाहीत. पण ते पत्र मिळाली तर किती मजा आली. आता काही वतनाची पत्रं असतात म्हणून मी सांगितलं की दुंबाला करायचं, दुंबाला म्हणजे नूतनीकरण करायचं, आणि नूतन म्हणजे कारकून उजूर करतात. कारकून तेव्हापासून उजूर करत आले, आजसुद्धा करतात. सरकारी सगळीकडं लोक असतात, ते म्हणतात ह्याचं घेऊन या, त्याची रेकमेंडेशन घेऊन या, याचं शिफारसपत्र घेऊन या, मग ते आम्ही करतो. हे सगळं तेव्हापासून चालू आहे बरं का सगळं. तर त्या कारकुनांना दम दिला आहे, नूतन पत्राचा उजूर न करणे असं लिहिलेलं असतं शिवाजी महाराजांच्या पत्रात. नूतन पत्राचा उजूर न करणे, तालिक लेहोनो घेवनो असेली खुर्दकत इमानदार मजकुरापाशी फिरवून देणे असं लिहिलं आहे. तालिके नविष्टा गिरफ्ता असलं फरमान बाज दिहन किंवा बाज गुजारन असं जे फारसीतलं वाक्य आहे, त्या फारसीतल्या वाक्यातलं मराठी तसंच्या तसं केलेलं भाषांतर आहे. तालिक म्हणजे नक्कल, तालिके नविष्टा गिरफ्ता असलं फरमान बाज गुजारन, तालिक लेहोनो घेवनो असेली फरमान फिरावून देणे, तसं का तसं आहे. तसं सिस्टम का सिस्टम तशा का तशा मलिकंबरपासून साऱ्याची सिस्टम होती ती वापर. आपल्याकडे शिवाजी महाराजांची पत्र आहेत. एक पत्र जे फारसीतलं पत्र मिळालं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, मुन्शी नीलप्रभूचं विलक्षण पत्र आहे ते. मला वाटतं तेवढं एकच पत्र हा एका व्याख्यानाचा विषय होऊ शकेल, इतकं सुंदर पत्र आहे ते. त्याच्यात शिवाजीराजे त्या लोकांना असं म्हणतायत की तुमचे लोक कायम वल्गना करतात की आम्ही शिवाजीला पकडून आणू म्हणून, पण तुम्हाला माझा मुलूक कसा आहे ते माहिती आहे. डोंगर दऱ्यांनी भरलेला आहे, नद्या नाल्यांनी भरलेला माझा मुलूक आहे, आणि या मुलखात माझे 60 किल्ले आत्ता इथं आहेत. इथं अफजल खान माझ्यावर चालून आला होता, त्याची अवस्था मी काय केली हे तुम्हाला माहिती आहे. इथं शाहिस्ता खान येऊन बसला होता, बादशाचा मामा, त्यालाही मी काय केलं हे देखील तुम्हाला माहीत असताना तुमचे लोक वल्गना अशा कशा काय करतात की शिवाजीला पकडू म्हणून. त्यांनी पुढं असं लिहिलं आहे, समंदे तलाश बेकयास, कल्पनेचा वारू चालू, समंद म्हणजे घोडा, कल्पनेचा घोडा चालवणं ही अवघड आहे इथं सगळीकडं, अशक्य आहे, आणि तुमचे लोक अशा वल्गना करतायत. पुढं शिवाजी महाराजांच्या पत्रातलं एक वाक्य फक्त सांगतो, फारसीतलं वाक्य आहे ते. ते वाक्य असं आहे, इन कस रा मुहाफिजत ए वतन खुद लाझिम, असं वाक्य आहे ते. इन म्हणजे या, कस म्हणजे माणूस, रा म्हणजे ला, या माणसाला म्हणजे स्वतःलाच बरं का, मुहाफिजत ए वतन. आता वतन हा शब्द अरेबिक आहे, त्याचा अर्थ पितृभूमी असा होतो, मातृभूमी होत नाही, परंतु त्या लोकांना कळावं म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे, इन कस रा मुहाफिजत ए वतन खुद लाझिम, it's very necessary for me to protect my own land. माझ्या मातृभूमीचं संरक्षण करणं हे माझं कर्तव्य स्वयं आवश्यक आहे, असं शिवाजी महाराजांच्या त्या पत्रात लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच मी हे सगळं करतोय, म्हणूनच मी हे किल्ले बांधलेले आहेत. माझा मुलूक बिकट आहे इथं, कल्पना करणंसुद्धा जिंकायची तो अवघड आहे. आणि तुम्ही त्याच्यावर दिलेर खानांनी पत्र त्यांना एक लिहिलेलं आहे की तुम्ही नुसत्याच वल्गना करताय, असं तोच म्हणतोय दिलेर खान, की तुम्ही डोंगरातच लपून राहता, म्हणताय तुम्ही सगळं आहे, तुम्ही बाहेर मात्र त्याच्यातनं काही येत नाही त्या सगळ्या ह्याच्यात. तुम्ही एकदा बाहेर या आम्हाला भेटायला, म्हणजे आम्ही भेटू मोकळ्या मैदानात तुमचे. तर शिवाजीराजे कशाला जातात दिलेर खानाला भेटायला तिथं?